हॅलो, नमस्कार. कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही खूप छान, मस्त आणि मजेत असाल. तर माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मस्त आज मच्छीचा फ्राय आहे संध्याकाळी. एकदम फ्रेश अशी मच्छी आणली आहे, एकदम फ्रेश. पण ही मच्छीच कोणती आहे ते मी तुम्हाला सांगते नंतर. पण मला ही मच्छी खूप आवडते, खूप म्हणजे खूप आवडते. आणि एवढा मस्त झणझणीत असा बेत आहे की नाही मच्छी फ्राय. तर ही मच्छी कोणाकोणाला आवडते की कमेंटमध्ये सांगा. हिचं नाव पण सांगा कमेंटमध्ये, जसं तुमच्याकडे काय म्हणतात ते. तर आता मला ही मच्छी खूप आवडते. आज मी एवढी मस्त झणझणीत बनवणार आहे ना, कारण आज बऱ्याच दिवसाच्या नंतर मच्छी आणली आहे आणि सध्या ही मच्छी भेटत पण नाही त्यामुळं. तर ह्या मच्छीचं नाव आहे बांगडा. तर हा बांगडा आहे. बांगडा मच्छी मला खूप आवडते. चला मस्त मी असं लाल मसाला वगैरे लावला आहे. तर लाल मसाला कसा लावायचा, तर मी हे लाल मसाला वगैरे घेतला आणि मच्छी फ्रायचं असतं ना ते घेतलं, बस एवढंच. चला मी ठेवते पंधरा मिनटासाठी. Bye bye.